गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्म्याला दिव्य दृष्टी प्राप्त होते आणि त्यानंतर त्याचा यमलोकाकडे प्रवास सुरू होतो. या प्रवासादरम्यान आत्म्याला वेगवेगळ्या ठिकाणाहून जावे लागते आणि या काळात आत्म्याला जीवनात केलेल्या गुणदोषांनुसार त्याच्या पापपुण्यानुसार त्याला पुढे पाठवले जाते. गरुड पुराण हे हिंदू धर्मातील अठरा पुराणांपैकी एक आहे, जे एक प्रसिद्ध ग्रंथ मानले जाते. हे एकमेव ग्रंथ आहे ज्यामध्ये जीवन आणि मृत्यूनंतरच्या घटनांचे तपशीलवार वर्णन केलेले आहे. म्हणूनच सर्व पुराणांमध्ये त्याचे वेगळे आणि विशेष महत्त्व आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की मृत्यू हे जीवनाचे सर्वात मोठे आणि अंतिम सत्य आहे. गरुड पुराणात भगवान विष्णू आपले वाहन पक्षी राजा गरुड यांना मृत्यूशी संबंधित रहस्य आणि मृत्यूनंतरच्या घटना सांगतात, जे गरुड पुराणात सांगितले आहे. मृत्यूनंतरचा यमलोकाचा प्रवास कसा असतो? गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्म्याला दिव्य दृष्टी प्राप्त होते आणि त्यानंतर त्याचा यमलोकाकडे प्रवास सुरू होतो. या प्रवासादरम्यान आत्म्याला वेगवेगळ्या ठिकाणाहून जावे लागते आणि या काळात आत्म्याला जीवनात केलेल्या आपल्या पापपुण्याच्या गुणदोषांच्या प्रवासात पुढे पाठवले जाते. गरुड पुराणानुसार मृत्यूपूर्वी व्यक्तीचा आवाज कमी होतो आणि त्याची सर्व इंद्रिय बंद होतात. शेवटच्या क्षणी माणसाला ईश्वराकडून दिव्य दृष्टी प्राप्त होते आणि अशा प्रकारे तो जगाला वेगळ्या प्रकारे पाहू लागतो. गरुड पुराणात असे सांगितले आहे की मृत्यूनंतर यमराजाचे दोन दूत मृत व्यक्तीचा आत्मा घेण्यासाठी येतात, ज्यांना पाहणे भयंकर असते. असे म्हणतात की मृत व्यक्ती आपल्या हयातीत आपल्या जीवनात जसे लोकांशी वागला तसेच यमदूत आत्म्याशी वागतात. मृत व्यक्ती जर सत्य आणि सदाचारी व्यक्ती असेल तर त्याला प्राणत्याग करताना कोणतीही अडचण येत नाही आणि यमदूत देखील त्याला त्रास न देता यमलोकात घेऊन जातात. दुसरीकडे जर मृत व्यक्तीने आपल्या आयुष्यात पापकर्म केले असेल तर यमदूत त्यांना मोठ्या वेदना देतात, त्यांच्या गळ्यात फास बांधतात आणि त्याला यमलोकात ओढतात. यासोबतच अशा लोकांच्या आत्म्यांना यमलोकात खूप त्रास दिला जातो. यमलोकात पोहोचल्यानंतर पुढील कार्य पूर्ण करण्यासाठी आत्मा त्याच्या घरी परत सोडला जातो आणि विधीच्या दहाव्या दिवशी जेव्हा कुटुंबातील सदस्य मृत व्यक्तीचे पिंडदान करतात तेव्हा आत्म्याला यमलोकात जाण्याचे सामर्थ्य मिळते आणि या दिवसापासून आत्म्याचा आपल्या कुटुंबातील सदस्यांशी आणि जगाशी असलेला संबंध देखील संपतो. यानंतर तेराव्या दिवशी यमदूत पुन्हा येतात आणि आत्म्याला यमलोकात घेऊन जातात. तिथे आत्म्याच्या कर्माचा लेखाजोखा मांडला जातो आणि त्यानुसार त्याला स्वर्ग, पितृलोक किंवा नरक व्यक्तीच्या कर्माच्या आधारे किंवा त्याच्या पापपुण्याच्या आधारे त्याला तो मार्ग मिळतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.